कोल्ड्रिंक लहान मुलांचं आवडीचं पेय, पण याच कोल्ड्रिंकमुळे शरीराचं मोठं नुकसान होतंय. हेच टाळण्यासाठी आता Pedgaon ग्रामपंचायतीनं महत्त्वाचा ठराव केलाय. या गावात आता शीतपेय म्हणजेच Cold Drinks आणि एनर्जी ड्रिंक्स यांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. या ठरावाचं गावकऱ्यांसोबतच व्यावसायिकांनी देखील स्वागत केलंय.
अहिल्यानगरच्या पेडगावात कोल्ड्रिंकवर बंदी. ग्रामपंचायतीचा महत्त्वाचा ठराव. ठरावाला ग्रामस्थांचा पाठिंबा. ग्रामपंचायत कार्यालयाकडून अनेकदा वेगवेगळ्या विषयावर ठराव केले जातात. गावकऱ्यांचा विचार करून निर्णय घेतले जातात. असाच एक महत्त्वाचा ठराव अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या Pedgaon ग्रामपंचायतीने घेतलाय. गावातल्या लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेत गावात शीतपेय अर्थात कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्री बंद करण्याचा ठराव केला गेलाय. या ठरावाला पाठिंबा देत ग्रामस्थांनी सुद्धा याची अंमलबजावणी सुरू केली आहे.
ती सगळ्या ग्रामसभेमध्ये असा ठराव घेण्यात आला, त्यांच्या म्हणजे प्रतिक्रिया आल्या की की बाबा ही बंद झाल्या पाहिजे. त्यानुसार आम्ही ग्रामसभेची सगळी वस्तुस्थिती पाहता आम्ही मिटिंग घेऊन त्या ठिकाणी ही बंद करण्याचा ठराव घेतलेला आहे.
लहान मुलांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होतो, त्यामुळे सर्वांच्या बाबतीत लक्षात येतात की हे शीतपेय किती घातक आहे. ह्या शीतपेयाचा एक प्रकारे विचार करून, ह्याचा दुष्परिणामचा विचार करून सर्व ग्रामस्थांनी, व्यावसायिकांनी आम्हाला 100% प्रतिसाद दिला.
कोल्ड्रिंकमुळे मुलांमध्ये लठ्ठपणाचा धोका वाढतो. अतिसाखरेमुळे मुलांच्या दातांचं नुकसान होतं. पचनासंबंधित समस्या निर्माण होतात. कोल्ड्रिंकच्या सेवनानं हाडं कमकुवत होतात. शरीरात पाण्याची कमतरता जाणवते. स्मरणशक्तीवर सुद्धा परिणामाची शक्यता आहे. Pedgaon हे साधारण 8000 लोकवस्तीचं गाव आहे. या गावामध्ये 3 शाळा आहेत आणि जवळपास 1000 विद्यार्थी आहेत. काही दिवसांपूर्वी गावातल्या एका विद्यार्थ्याचा एनर्जी ड्रिंकच्या अतिसेवनामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली आणि तेव्हापासून गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक विक्रीला विरोध सुरू झाला.
सरपंचांनी जो निर्णय घेतला की तो अतिशय एकदम चांगला निर्णय आहे की जेणेकरून आम्ही सगळे दुकानदार त्याचे स्वागत करतो आणि जर निश्चित स्वरूपात या सगळ्या दुकानदारांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि जेणेकरून लहान मुलांना त्याची कुठल्याही प्रकारे वाईट सवय लागणार नाही याचा सगळ्या दुकानदारांनी विचार केला आणि सगळ्यांनी ते बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
व्यावसायिकांनी मान्य केला तसा ग्रामस्थांनी सुद्धा हा ठराव मान्य केलाय. लहान मुलांच्या आरोग्यासाठी घेतलेल्या या निर्णयाचं विद्यार्थी आणि पालकांनी स्वागत केलंय.
गावाने कोल्ड्रिंकच्या बाबत निर्णय घेतला म्हणजे ते बंद झाले हे योग्य आहे आणि त्या कोल्ड्रिंकमुळे मुलांच्या जीवाला धोकाही होता, त्याच्यामुळे ते मला तो म्हणजे आम्हाला कोल्ड्रिंक बंद केल्यामुळे खूप आनंद झाला.
मुलांसाठी ते चांगलं योग्य नाही, त्याच्यामुळं त्यांनी पण हा निर्णय घेतला योग्य तो, त्यांना पण चांगलं वाटतं. त्यांनी आम्ही अशी चौकशी पण केली एक दोन दुकानांनी, तर असं काहीच भेटत नाहीये. आता 15 दिवस झाला हा निर्णय घेतला, त्याच्यामुळे सगळं स्टॉक बंद झालेला आहे आमच्या गावात आता.
मुलांच्या आरोग्याचा विचार करून Pedgaon ग्रामपंचायतीने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद आहे. पेडगावचा हा आदर्श राज्यातल्या इतरही ग्रामपंचायतींनी घेण्याची गरज आहे.
ग्रामपंचायतीकडून स्वच्छता, वृक्षारोपण किंवा दारूबंदी सारखे ठराव केलेले आपण पाहिले आहेत. मात्र अहिल्यानगरच्या Pedgaon येथील ग्रामपंचायतने लहान मुलांच्या आरोग्यासाठी गावात शीतपेय विक्रीवर बंदी घालण्याचा ठराव केला आहे. निश्चितच हा ठराव लहान मुलांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा वाटतो. लैलेश बारगजे, Zee 24 Taas, Ahilyanagar.